तर गाईज पोचलोय मस्त अमृतनगरला, जमून आलं ते इथं. इसको लेके जाओ.
अरे छोटा वाला दे ना वो.
अरे 3 टायर टूप आणि वायरिंग घेतले ते मस्तपैकी. आणि सर्व स्पेअर पार्ट इथं भेटतात. ऑइल वगैरे पाहिजे ना तर बघा तुषार भांडतोय.
अरूर.
जाताना तिकडं लगीन लावला ते तिकडं तिकडूनच कातवलीची बारली वा.
बघू शकता किती गर्दी आहे जेवणाला आणि पत्रिकेत नावं सुद्धा तेवढीच आहे. आणि आपला आम्ही चाललो जेवायला. अर्धाच भाई आपल्यासोबत आज. इकडे तुषार आहे, इथं मामा सुद्धा आहे, निखिल वगैरे सर्वजण आहेत. गर्दी बघा किती आहे.
तुषार आदास दादा तिसऱ्या मजल्यावर या पियाला बसल्या आणि सगळी तिथं.
बघू शकता आमची रक्षता बाय आलेली आहे मस्तपैकी. बघा आज कशी किती भारी दिसतो ना. इतर दिवशी येत नाही ती ब्लॉग मध्ये, पण आज आलेली आहे. तर बघू शकता. तर गाईज फायनली गाडी आमची रिक्षा फसलेली, कारण आम्ही दुसऱ्यांच्या पार्किंगमध्ये लावले तर चुकीची शिक्षा भेटणारच आहे. आता ही गाडी आहे आणि आमची रिक्षा पुढे आहे. आता निघायला चान्स नाही, दोन्ही गाड्या लावल्या तिकडं. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज ब्लॉग लेट चालू करतोय. काल आपण वरात घेऊन लग्नावरून आलो आणि रात्री वरात 4:20ला घरात नेले आम्ही, तेव्हा निघालो. आता चाललोय आम्ही अमृतनगरला, कारण त्याला सामान आणायचं आहे. तुषार भाई तिकडे रेडी आहे, गाडीच काढतो. मला चालवायला सांगितलं होता, पण मी चाललेत ना, तुझा तू चालव. तर बघूया अजून किती वेळ लागतं, काय काय सामान आहे तुम्हाला दाखवेन. जमनवाल्याच्या इथं चाललोय. डेली आम्ही तिथं जातो ना स्पेअर्स पार्ट आणायला तिथं. तर चला गाडी काढतोय तो, जाऊ आपण डायरेक्ट अमृतनगरला. मग दाखवतो काय काय घेतो आम्ही. तर काहीच पोचलोय मस्त अमृतनगरला, जमनवाल्याच्या इथं. इसको लेके जाओ.
अरे छोटा वाला दे ना वो.
अरे 3 टायर टूप आणि वायरिंग घेतले ते मस्तपैकी. आणि सर्व स्पेअर पार्ट इथं भेटतात. ऑइल वगैरे पाहिजे ना तर बघा तुषार भांडतोय.
दे ना हो एकदा दे.
तर तुम्हाला पाहिजे असेल ना तर इथे या लोकलचे जे कोणी असेल ते पूर्ण स्पेअर पार्ट अवेलेबल असतात.
जाओ भाई, दो भाई लोग आए मेरे को लेने के लिए. A4021 कौन है? किधर है गाड़ी?
चला तर काही सामान घेतलं मस्तपैकी. आता पिशवीमध्ये टायर बांधताय आणि जमन ऑटो स्पेअर पार्ट अमृतनगरला आहे. तर चला आता गाडी मला चालवायला लागेल, मग अशी त्याला चालवायला सांगितलं. आता सामान त्याला पकडायला दिलं, 3 टायर आणि दुसरं वायरिंग वगैरे ट्यूब वगैरे. तर चला गाडी घेतली आपण, आता निघू. इथं कसं पार्किंगची लपडा जाम आहे, लगेच टोचनवाले येतात. मगाशी गेले पण शूट नाही गेला मी, तर जाऊ डायरेक्ट घरी जाऊनच भेटतो. चला तर काहीच मस्त आलो सामान घेऊन आणि वायरिंग विरिंग मस्त होती, चांगली चेक केली. आता बाई कोंबड्या डालतोय बघू शकता हे बघा. आणि आता जायचं आहे मामाशी इथं, त्याच्या उद्या तेरावा आहे, आज जागरण आहे, रात आहे रात. आता कोंबड्या डालून निघेल इथून डायरेक्ट जायला. पोचलो आता घरी. आता काहीतरी जायचं तर पापड्या नाही ते बघू कुठे, अजून काही फिक्स नाही, नाही तर मग उद्या चालतील जाऊ. तर कुठे येते तुम्हाला सांगेल मी. आजचा ब्लॉग उद्या जर कंटिन्यू केला तर. चला तर काहीच मस्त जेवण करून झालंय. मग अशी काय ब्लॉग म्हणजे जास्त काही शूट करायला नाही भेटला. आता जाऊ आपण खाली टाला लावायला, बघू लाईटर बंद केलं, टाला लावलं का माहीत नाही. आता कालोखामध्ये तुम्हाला काय दिसेल. चला आता फ्लॅश चालू केले मस्तपैकी, बघू लावलं का नाही टाला. आज जाम थंडी वाजतंय, काय सांगू अक्षरशः तुम्हाला. लावलाय टाला. तर चला टाला लावून झाले आणि आता वाजल्यात 11:15. मी काय आज चालायला जाणार नाही बिलकुल, 2 दिवस झाले झोप कंप्लीट नाही झाली. काल पण रात्री सांगितलं तुम्हाला सकाळी का 4:30ला आलोय, सकाळी 4 वाजेपर्यंत झोपलो, पण तरी पण झोप कंप्लीट नाही झाली. तरी मी तुषार सोबत गेलो होतो, त्याला स्पेअर पार्ट आणायला आणले. आणि त्याच्यानंतर आता बघू आज पण जायचं होतं तर कुठं पापड्या ना रोंजेनला मग अशी बोललो मी, पण तेव्हा गावाचं नाव नव्हतं सांगितलं. आता उद्या हल्दीला तर नक्की जाऊ, पण I think तो ब्लॉग मी सेपरेट बनवेल किंवा उद्या दुपारपर्यंत हा ब्लॉग कंप्लीट करायचा नक्की प्रयत्न करेल. तर चला आजचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करू, आता डायरेक्टली उद्याच भेटतो. तर काही सेकंड डे सकाळपासून काहीच ब्लॉग शूट नाही झाला. दुसऱ्या दिवसाला पण सकाळपासून झोपलोय, अशक्तपणा नुसता. आता चाललंय डीट काढायला, बघू आता शूट करायला भेटतो का नाही, कारण कोणच नाही इथं शूट करायला. आता आईला सांगलं डीट काढायला. तर चला दाखवतो तुम्हाला. या काही सामान घेतलंय बघा, एवढं डीट करायला काय काय लागतं ते घेतलेलं आहे. आता चाललो खाली घेऊन, हालत लय बेकार झाले, तोंडावर हसू पण तेवढाच येतं. पहिल्यांदा अशी म्हणजे डीट काढतात किती वर्षानंतर, काय सांगू आता तुम्हाला. चला जाऊ पटापट खाली बस आमचे चुलीजवळ. तर आमची चूल तर आज पेटवली ना म्हणून, नाही तर आमच्या चुलीवर गेलं असतं.
आज जायचं हल्दीला, ते सगळी तयारी चालू आहे सगळ्यांची rohinjan गावामध्ये. तर चला फटाफट काढून येऊ आणि मग तुम्हाला भेटतो. तर ते शूट करायला भेटणार नाही मला माहिती आहे, पण तरी पण तुम्हाला आधीच दाखवलं. बसलं आता चुलीत, आई आले मस्त की असतं बघ आधी पावसाळ्यावरती शिव्या देत होते तीच ती आई, समजलं ना?
मग नीट करायला
बघितले असेल तुम्ही. चुलीजवळ बसले मस्त, दोन दोन चुली आहेत, त्या बाजूला दोन आहेत. तर बसले आता गेले पाणी आणायला आणि मच्छर सुद्धा खूप आहे. तर काय करणार, एक म्हणजे फॉर्मॅलिटी म्हणून दाखवत आहे. आता मंथन आलंय तर मंथनला सांगितलंय शूट करायला.
अशी जर बसायला आला बिल्लास ना माझा मेलता
पुर पुर पुर
खरं
पुर पुर अरे पुर
म्हणजे
<laughs> मच्छर मच्छर
अच्छा
पुर पुर
असते असते असते.
म्हणतो ना दाखवतो.
अरे उर अरे उर उर
आई तो राहिले दुकानाला करा सांगितलं नको मग मरे ना मी व्हिडिओ कॉल करा त्याला तुम्ही तर लावाय डावा
नाही दाखवायला.
कर बंद.
बंद कर.
गाईज फायनली नीट काढून झालेली आहे. तर बघू मंथननी कसं शूट केलं मलाच नाही माहिती, बघितलं नाही. पण हातपाय वगैरे धुवून चाललोय आता खाली. सगळ्यांची तयारी झाली आहे, मगाशीच सांगितलं. तर जाऊ दाखवतो मंथन वगैरे चाललेत भाकरी घेऊन परत हल्दीच्या, कारण की काहीतरी 2,500 भाकरी सांगितले आणि पत्रिकेमध्ये नावं सुद्धा तेवढीच आहेत. नावं तुम्ही दाखवत नाही तुम्हाला. तिकडं रिक्षा तर भरल्या पूर्ण भाकरीने, अजूनही घेऊन येतात. नानासांची चालले तयारी.
जाताना तिकडं लगीन लावला ते तिकडं तिकडूनच काचवणीची बारली वा.
चला तर काहीच रेडी झालं मस्तपैकी हल्दीला जायला. तर काय सांगू, नाही येलं तरी मला जायला लागतंय. मी कालच बोललेलं की जायचं की नाही जायचं, कारण की तेवढाच इश्यू होता. तर चल जाऊ आपण आज, दाखवत केला तरी शॉर्टकटली करीत. तर बघूया, आज जास्त काही आपल्याला थांबायचं पण नाही. तर गाईज बघू शकता नानीचं झाले रेडी, मम्मी वगैरे. तर मला शेवटी नाही येलं तरी आता रिक्षा घेऊन जायला लागेल नानाचा rohinjan गावाला. सुहानी बघा, नको जा तू,
तू
मी येतो जा.
कसं आहेस?
मम्मी आणि नानी, नाना, आदर्श आणि सुहानी जा. तर बघू आता चिवून आणि नाना येतोय. नानाचा हात हे झालं तेव्हापासून नाना काही रिक्षा हे करत ना, आता मला चालवायला लागेल. तरी पण हळूहळू जाईन कसं तरी घेऊन ॲडजस्ट करायला लागेल, कारण की त्याला रिक्षा चालवायला कोणीच भेटत नाही. ज्याचा तो पर्सनली सर्वांच्या गाड्या घेऊन गेला आणि तीच फॅमिली जी महत्त्वाची फॅमिली आहे तीच राहिले. तर चला घेऊन जाऊ आपण पण. आणि तिकडे मग हा मंथन निखिल सुद्धा येतोय, पण ते स्कूटीवर येतोय. आज मनाई नाही, आज मनाई नाही, पहिला सांगून ठेवता, आज मनाई ना. हा बघू शकता किती गर्दी आहे जेवणाला आणि पत्रिकेत नावं सुद्धा तेवढीच आहे. आणि आपला आम्ही चाललो जेवायला, अर्धाच भाई आपल्यासोबत आज. तिकडे तुषार आहे, इथं मामा सुद्धा आहे, निखिल वगैरे सर्वजण आहेत. गर्दी बघा किती आहे. तुषार नाल्या येतील ना आज? मस्तपैकी आता जेवण करून आम्ही बसलोय इथं आणि खेळताना मस्ती खेळताना पण आणि मस्ती पण तेवढेच करता. हे बघा इथं बसलाय हरदास हरदाशी मुलगी तुषार, इकडे निखिल आणि इथं मी.
पहिल्याच ब्लॉक मध्ये ना.
पहिल्याच ब्लॉग मध्ये, हा पहिल्याच ब्लॉग मध्ये, बरोबर तिथे पहिल्या ब्लॉग मध्ये. आणि तिकडे महिला मंडळ सर्व जेवायला बसले. हाय, आता तुम्हाला थोड्या वेळाने रक्षता वगैरे दाखवतो, मस्त अशी तयारी केली, पण ती कधी ब्लॉग मध्ये नाही येत, पण आज तिला 100% घेणार. आज तिला कोणत्याच गोष्टीची लिमिट नसेल. काहीच बघू शकता, याने भांडणं केली ना, सगळी बटणं तुटल्या. हात काढ, हात काढ, हात काढ ना, हात काढ ना, हात काढ ना, हात काढ रे, हात काढ लवकर.
अरे कुठं असं बा, असं घेतले या वाटा निघला.
हे हात काढ, हात काढ, हात काढ लवकर. आम्ही पोहोचलोय मस्तपैकी रक्षताच्या घरामध्ये आणि तिथं बघा काय करायला घेतलं मस्त. का थांबणार
तुला नाही वाटत का?
गोलू, काय खाते तू? बिर्याणी, लॉलीपॉप. बघा पीस तळल्यात मस्त की रक्षतानी यांना द्यायसाठी खास. गोलू
आजच खाते बघ ना.
बघ, खा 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 खा, हे खा खा सगळे खा.
मला देते ती.
हे तुम्ही या कायसाठी वरती आलं का नाव त्याचे?
तुषार अर्धाच दादा तिसऱ्या मजल्यावर या पियाला बसल्या आणि सगळी तिथं हो हा वरती तिसऱ्या ह्याच्यावर, दुसऱ्या ह्याच्यावर, दुसऱ्या फ्लोअरवर जा ना टेरेसवर जा.
ही टेरेस वर.
बघू शकता आमची रक्षता बाय आलेली आहे मस्त. बघा आज कशी किती भारी दिसतो ना. इतर दिवशी येत नाही ती ब्लॉग मध्ये, पण आज आलेली आहे. तर बघू शकता. ए रक्ष, ए थांब ना. इतर दिवशी ती ब्लॉग मध्ये येत ना, पण आज ती स्वतः नवरी दिसते. हा, नवरीपेक्षा कमी नाही. <laughs> इथे बघ ना समोर. <laughs> काय रक्षता वाट लावतो तुझी, खरी कडे वाट लावते ही. तर मस्त भाऊ सुद्धा बसले इथं कोलबी खायला. आणि बायनी कोलबी खाल्लेली आहे ना, कोलबी आहे ती का? हाय शपथ, मी कोलबी घेऊन आले, मला माहिती आहे कोलबी आणले म्हणून. मग आता आपला पण फोटो काढ तिकडे जरा 2-3.
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजर पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईन दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी, हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी.
हर्षल बसलाय पाटावरी, रंगाला लावून हलदी भारी. नवरीचा विचार harshal navra करी ग. यो हर्षल बसलाय पाटावरी, लावून रंगाला हलदी भारी. हर्षल बसलाय पाटावरी, रंगाला लावून हलदी भारी.
हेच फायनली हल्दीतून निघालो आता. आता मंथन सुद्धा आहे मागं, सर्व फॅमिली निघाली. आता काय करणार नाही लगे, आता 12 वाजून गेलेले आहेत. तर चला आपण निघू घरी. मग अशी काही हल्दीमध्ये आलो तेव्हा म्हणजे जास्त हे नाही केलं, पण शूट केले, ब्लॉग पूर्ण होईपर्यंत शूट तर केलं. आता जाऊ आपण गाडी काढायला, म्हणजे रिक्षा काढायला. नाना सुद्धा गेले आणि मागून येताना नाणी वगैरे सर्व. आता उद्या पण यायला लागेल, पण उद्या मी नाही येणार, नानाच येणार आहे. तर चला दुसऱ्यांच्या गाडीमध्ये आहो, दुसऱ्यांच्या पार्किंगमध्ये आपण गाडी लावली. आता निघायचे वांदे होणार आहेत, तर बघूया. तर गाईज फायनली गाडी आमची रिक्षा फसलेली, कारण आम्ही दुसऱ्यांच्या पार्किंगमध्ये लावले, तर चुकीची शिक्षा भेटणारच आहे. आता ही गाडी आहे आणि आमची रिक्षा पुढे आहे. आता निघायला चान्स नाही, दोन्ही गाड्या लावल्या तिकडं, तिथून पण चान्स नाही, तिकडे झाडं वगैरे आहेत. तर काय करणार आता, कोणाची पाहुण्याची गाडी असेल तर काढू शकता, तर घर मालकाची असेल तर मग वांदे होतील. बघूया आता भाऊजींना फोन तर लावतोय. बोल बोल बोल, कशी पलापली करायची असेल तर बोलून टाक लगेच. तर काही नानी बोलतोय मंथनला जर पलापली करायची असेल तर बिलकुल येऊ नको. चला तर इथेच पटना एकदम वाट लावली आई, सगळी केलंच होती मस्त आहे की डायरेक्ट केसली आखी आणि असं मोठं मोठं उकलवले आतमध्ये त्या जिथं शिरड निघत होता ना तिथंच डायरेक्ट मस्ती करत होतो. मी यांना सांगत होतो की मस्ती नका करू, डायरेक्टली खेचली वाटतं त्याने. काहीच आता पोचलं मस्त आहे की, बघू शकता नानी कशी वाटली तुला halad? मस्त मजा केली सगळ्यांनी. तर चला आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.